नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे.
नमस्कार,
आज Lokadhikar Newsच्या स्टुडिओमध्ये या ठिकाणी आलेले आहेत हरिभक्तपरायण खंडू महाराज औसेकर. खंडू महाराज आणि त्यांच्या सहकार्याने सांप्रदायिक खुल्या भजन स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या भजन स्पर्धेच्या संदर्भात आपणाला माहिती सांगणार आहेत हरिभक्तपरायण खंडू महाराज औसेकर. महाराज, या कार्यक्रमाचं जे आपण आयोजन केलेलं आहे तर त्या संदर्भातली आपण जरा सविस्तर माहिती सांगा.
मी खंडू महाराज औसेकर, श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी व श्री संत शिरोमणी नामदेव महाराज पुण्यतिथी या दोघांचं औचित्य साधून Latur महानगरीमध्ये खुल्या सांप्रदायिक भजन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेचं प्रथम बक्षीस आहे अकरा हजार रुपये रोख, श्री संत शिरोमणी सावता महाराजांचा ग्रंथ व श्री संत सावता महाराजांची प्रतिमा. याचं द्वितीय बक्षीस बक्षीस आहे सात हजार रुपये रोख, श्री संत सावता महाराजांचं चरित्र ग्रंथ व श्री संत सावता महाराजांची पुण्य असल्याने प्रतिमा. याचं तृतीय बक्षीस असल्याने आहे चार हजार रुपये रोख, श्री संत सावता महाराजांच्या असणाऱ्या ठिकाणी चरित्र ग्रंथ व श्री संत सावता महाराजांची प्रतिमा. हे बक्षीस हे सर्वानुमते असल्या ठिकाणी आयोजित करण्यात असल्या ठिकाणी आलेलं आहे. त्याचप्रमाणे हे असल्या ठिकाणी याचे काही नियम आणि अटी सुद्धा असल्या ठिकाणी ठेवलेले आहेत. याची नाव नोंदणीची शेवटची तारीख एकतीस जुलै आहे. या असणाऱ्या ठिकाणी भजन स्पर्धेमध्ये श्री संत शिरोमणी सावता महाराजांचा अभंग व श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची गवळण हे गाणं बंधनकारक ठेवलेलं आहे. याची प्रवेश फी तीनशे रुपये असून गाण्यांची असल्या ठिकाणी वेळ अवघ्या तीस मिनिटांची करण्यात असल्या ठिकाणी आलेली आहे. तरी या परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या स्पर्धेमध्ये उत्तुंग अशा असल्या ठिकाणी भरारी घेऊन सर्वांनी सहकार्य करून यावं अशी विनंती मी खंडू महाराज औसेकर व माझे सर्व सहकारी करीत आहोत.
महाराज, हा कार्यक्रम कुठं आयोजित केलेला आहे आपण?
हा असणाऱ्या ठिकाणी कार्यक्रम Latur पासून जवळच असणाऱ्या ठिकाणी बार्शी रोडवरती विश्वकर्मा फंक्शन हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
धन्यवाद. Lokadhikar News, Latur.